या जगामध्ये जर प्रगती करावा म्हणून तो आरक्षण टाकला माझा नंबर लागला आल्यानंतर मग तिथं दादा आहे आता दादा कोण समजावा दादा म्हणजे कोण मोंगर मासा माहिती आहे का मोंगर मासा कोणी बघलत का मोंगर मासा एक असा आहे तो जर आपल्या चल असला जाड मिशीचा मंगळ आता समजून गेलं एवढं नाव घेत नाही दुसरा कोण आहे तिकडे दादा निकड कोण आहे मामा है? मामा म्हणतात शेड कुठं दादा ना लगेच गेलं मग तुझं काम आहे का, का नाही काम अरे खासदार निवडून झाले दहा वर्ष लवकर शोधतात मग कुठे असतो आमच्या खास तिकडं तिकडे तर घरच माहिती नाही कुठं खासदार कुठं राहते मी विचारला मरकडला बोला आपला खासदार कुठे तो तो किसन कतूर अरे किसन कतूर खासदार नाही बोलो तो आमदार म्हणे म्हणजे एवढी आमची बेकारी कोणती आता काकोडी भाषेन मध्ये बोलणं घ्या आता मग जरा मजा येईल थोडीशी लिहा मा म्हणून आम्ही लिहिलेली जा तीन कलमी कार्यक्रम नको वीट भट्ट गेल्यावर वी काय विटा थापा महाराष्ट्रामध्ये साम्रदायिक कायदा करण्याची गरज आहे अगो असं कोणता कामगार तर जेव्हा चार वाजता उठवले जातो चार वाजता उठवले जातो किती थंडी असो पाऊस असो काही नाही कामाला चल हा कामगार काय मला माहिती नाही का कामगार काय काय बोलतो लोक तीन शिफ्टिफ्ट नाही मग या नाही का शिफ्टुरला ते बदलणे गरजेचे आपल्याला आज कालाची गरज आहे ती त्यामुळं मी सांगतो आम्ही आता निर्णय लिहि तात्करी सतरा नंबरला शिलाईनी मशीन लाईट काम हे ना काय ना आणि सामने बुद्धिमंत जितका नशीब होणार का सत्तावीस रुपये जर असताना पण एक नंबरला बटन आणला म्हणजे काम फिट काय ना काय ना इकडे आम्हाला फुलवाला एक नंबरला इकडे आम्हाला साहेब पण एक नंबर दाखव ना साहेब कमी नाही पण इकडे पण एक नंबर दाखव ना को, नंबर ना म्हणून पण तट पेट इसानी आता वेगळा सतरा नंबर भेट काय भेट काय भेट आणि मामा घ्या या ठिकाणी पंडित अनेक संघटना हे सर्वजीव संघटना नाव कोणाला माहिती असं तर आहे ती अरे पंचवीस वर्षे पन्नास वर्ष झाले राहिच का ताई भाऊ मोर्चाला चला काम होतील अरे तर ठकलो ना मी पुर वाट बघू बघून ठकलो केस टिकल पण कधी काम झालीच नाही ना आता ते टिक हा पंडितने माग आणि कपिल पाटलाने माग काय सांग ही सांग माणूस बेकार आहे आता बेकार घ्या पंधरा वर्षे गरीब गाना काम करत नेले भाऊ शामरे मी म्हणजे मी स्वार्थ कधी एक कधी पूर्ण विचार नाही वसा वसालेला माणूस या माणसाला मतदान करणार तात्करी समाज ठाकूर समाज वाढली समाज महादेव कोली मल्हार कोली आम्ही निर्णय घेतले साहेब यावेळी वीस तारखेला एक नंबर ना बटन सतरा नंबर ना शिलाई मशीन ना ती दाबल्या लाईट पेटे मला चार तारखेने लाईट बघली जय जय महाराष्ट्र